इथं जागा नाही आहे का? नाही, तिकडं म्हणलं का इथं म्हणलं?
अरे हाय, हा मी आलो. चालू आहे का व्हिडिओ?
हो,
हाय, आम्ही रेस्टॉरंट मध्ये आलो. अरे काय पण
इथं जेवण करायचं. डुगीला झालं खेळण्यासाठी घसरगुंडी भेटली म्हणजे झालं. आणि माहिती नाही फोनमध्ये व्हिडिओ किती वेळ शूट होईल, का तर फोनमधली चार्जिंग संपली, फक्त दहा टक्के चार्जिंग राहिली. दिवसभर फोनला चार्ज केलेलं नाही, तर कधी पण मधी बंद पडू शकतो फोन. कुठून?
तिथून जेवायचं.
तिथे इथं गार्डनमध्ये बसून जेवायचं होतं म्हणून. आता इथं चाललंय त्यांचं टेबल मांडणं, खुर्च्या मांडणं, कधी होणार आता? तो हे सगळे थांबल्यात जेवायचे, आणखीन यायला लागलेत पाठवून.
पायाला लागल
हम्म, छान वाटू लागले. दिसला दिसला तुम्ही दिसला. यांना उशीर होईल जायचं, यांना दहाची गाडी आहे, म्हणून त्यासाठी पटकन यांच्या जेवणाची ऑर्डर मागवलेली आहे, ज्याने कोण जेवण करून जातील.
हे बघ, बघायचं का?
भाऊजी आणि कॅमेरा, दोन्ही कॅमेरा भाऊ पण जाणार आहेत आता.
कॅमेरा भाऊ नाही ग.
<laughs>
हे काय आहे?
आणि हे बघितलं का, एवढेच तीस पस्तीस जण आहेत आमचे सगळे जे जेवण करायला आलेत. आणि आता बघायच लागलेत कुणाला काय मागवायचंय, काय मागवायचंय, काय नाही.
कशाची भाजी आहे?
आता एवढ्या लोकांना ऑर्डर पटकन आली म्हणजे झालं.
तुमची बायको
बाकीतले गेलेत उठून, आता आलो बाथरूमला जाऊ जाऊ म्हणून म्हणून.
काय पण पण चायनीज टाकलेलं.
आणि आम्हाला जेवण येईपर्यंत दम निघा नाही. नाव बाळ आहे पण वाघ नवी बाळासारखंच आहे. नाव बाळ आहे आणि वाघ
माझा मेहुणा नाही तो, त्यामुळं मी मस्ती करते, खातीये मुद्दाम, असं काही नाही.
ताटात खाते.
चल चल.
बघितलं का, गुड्डीला एक हात चारलाय, तर ह्या सगळ्या जणी भांडू लागल्यात की तिला चारलंय आम्हाला नाही चारलं.
का हो तुझा
हे बघा, बघितलं, हे बघा, सगळ्या भांडू लागल्यात,
चारायचं का चारा म्हणायला लागले तरी खायला एका मागे एक असं.
काय मी ऑर्डर देते. अगं पण एवढं
सगळ्या भांडू लागल्या.
लाजायला लागले.
हाय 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 हाय, यहाँ पर यहाँ पर यहाँ पर यहाँ पर यहाँ पर.
लाजायचं नाही नाही.
अहो चारायचं नो टॉपिक नो चर्चा.
अगं ये इकडे दाखव ग.
ए तू दोन मिनिटं थांब रे. एवढ्या सगळ्या मेहुणे आहेत, सगळ्या एक एकच चारलं तर ताटात जेवण राहायचं नाही.
त्यांना हाय का काय हाय?
काय
काय राहो, काय राहो, त्याचं चालूच आहे.
नाही आता हे पण टाकला, हे पण टाकला आता.
मग काय व्हायला
काय?
हम खा रहे हैं पापड.
झापड बोलला ना.
हा, हम खा रे झापड बोलना. देऊ का एक?
ए धरायचे.
मम्मी, मला वाटतं व्हिडिओ उभा येतोय.
नाही, फक्त आता
हाय, हॅलो, हाय बोलो.
खा पापड आता मला तर सूप आलेला आहे.
सूप आलेले आहेत.
पापड खाऊन झाले, सूप आले आणि आता
आता सूप नंतर मग
सूपचं नाव सांगा ना मॅडम.
मंचुरियन सूप आलेले आहेत आता.
मंचुरियन मन मंचाव आहे सूप.
मंचुरियन नाही, ते मंचाव आहे.
मन का चाव,
<laughs> मन मन का चाव.
मन का चाव देने के लिए आया है सूप.
मगाशी काय बोललं? पापड ना? आहे.
झापड.
झापड आता मन का चाव.
त्यांचे जरा
हम्म, तिखट आहे तिथे नाही बघितलं किती लंबी लाईन लागली.
ऐसे छोटा बॉबीज नाही पिणार. खाते ते नुसतं खाण्याचे व्हिडिओ आहेत.
<laughs> किती खाते?
नाही ना, हे घे ना. नाही ना, अरे घे, एवढं प्रेमाने देते.
नको मला, नको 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 नको, प्रेम तिथेच ठेव तुझं.
ए द्या आणि इकडं माझ्याकडे दे.
बघितलं
मी
ए दे इकडं.
काय मागवायची गरज होती का?
तुझा व्हॉट्सअप नंबर टाकतो, हे डिलीट करतो.
बिल बिलकुल त्याला ना चव लागा नाही गेली. हे बघ मटर कबाब मागवल्यात नाही तस.
अंकल, गार्लिक नान भेटेल?
हे बघ
ए घे.
ए मोठी मग यावेळेस खरंच बोलते, घेऊन जाई, काय कामाचा नाही.
हा बरं, टाक.
राहू दे आता, सेव केला झाला.
मटर कबाब बघितलं, मटर कबाब खाय.
नंबर सांग बरं मला.
भाऊजी चालले आता, भाऊजीला उशीर झालाय. <laughs> बाय.
एक प्लेट पावभाजी, एक प्लेट पावभाजी.
मेरे को भी पाव भाजी.
ए नाही नाही पावभाजी नाही आता, हे खा चला.
प- पनीर चिल्ली.
हा चला.
जे जे आहे ते खाणार.
चिल्ली नसती का चिल्ली? चिल्ली काय आहे का?
मेथी भाजी.
अंकल, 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 तुम्ही ऑर्डर घेताय बाई, हे काय असं अर्ध्याच का ऑर्डर करतोय माणूस?
हाताने घ्या असं बात आहे.
दोन गार्लिक नान द्या आणि हे.
इकडे बघा, मी पण जेवतोय.
तू जेव रे, जेव तू, तू जेव.
दे तुला मिक्स देऊ का
नाही.
मला द्या.
तुम्हाला?
Hi hello.
बस कर तुझं.
मिक्स बाजून इथं माझा पचा हे नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांचे चोचले असतो हॉटेलचं किती बघ.
Hi hello. हम्म सगळे नॉनव्हेज खाणार आहेत पण ना. तुला पटलं?
आता काय खाणार? मला असं झालं.
तर हे आहे पनीर मसाला, हे मिक्स मिक्स व्हेज आणि हे
अरे आम्हाला तर दाखवा.
आलू मेथी.
आलू मेथी, ही ग्रीन चटणी, कांदा लिंबू आणि बटर गार.
आणि इकडं मी सगळं संपवलेलं आहे. आणि इकडं इकडं मी सगळं खाल्लेलं आहे,
खा आधी, नाटकानंतर कर.
शिवाय हे बाकी राहिले.
चांगलं लागते ना? खूप भारी.
हं?
नशीब राईस चांगला, डाळ भात खाऊ.
सगळेजण मस्तपैकी आता जेवण करत आणि बाकीचे इकडले बसलेत का. तर ही टेबल खूप लंबा झाला आणि पलीकडे जागा संपली, त्यासाठी इकडे बसले बाकीचे.
ते तुला
हे हे जे रोट्या आहेत ना, हे मी पार्सल घेऊन जाणार आहे.
सगळ्या
सगळ्या नाही, मी सगळ्याच्या उष्टा नाही नेणार आहे, फक्त ही माझे.
या उष्टी काय पाहिजे?
बघितले का लगेच ह्याच्यामध्ये रोट्या ठेवायला.
धर, उष्टी काय आहे?
बघा
हा.
काय करू ह्याचं, हे बघ.
हे मम्मी, हा जा.
हम्म
हे घ्या, हे घे दोन तिरका दोन.
द्या.
बास ना बास.
थांबा नको, तिला विचारते. घ्या ना अर्धा अर्धा. नाही नाही नको मला नको.
बरं ठे इथले घे ना बाई, घे इथला एक टाका. हम्म.
मी फक्त टेस्ट करते.
बास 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 घे. टेस्ट करायला मग थोडंसंच घ्यायचं, इतकं इतकंसंच घ्यायचं, इतकंसंच घ्यायचं.
थोडंच घेणार, थोडंच घेणार अर्ध.
नाही मग अक्कच घ्यायला काय प्रॉब्लेम?
अक्क कशाला?
तुझ्यामुळे आता हे दोन घेतले, तू दोन घे म्हणजे.
नाही मला नको दोन्ही.
ते हे माझी प्लेट आहे आणि हे बघितलं का एवढ्याला जेवण हे ताटामध्ये ठेवले. जेवण वेस्ट करणं खूप मोठं चुकीचं आहे.
पाप आहे.
हे हो, हे पण तू पण ठेवलं ना?
ए माझं काय नाही, मी सगळं खाल्लंय.
हे काय आहे? रोटी बघ, हे काय आहे? रोटी ठेवली, भाजी ठेवली, काय तर हे बघा बघितलं, एवढं जेवण वेस्ट केलं. सगळे उठ उठ आता चाललेत जेवण अर्धानी म्हटलं. मी तर पूर्ण एवढं जेवण संपवणार आहे.
डॅडी गाणे दोन तीन तर टेस्ट करून बघा ना.
जेवण झालं आणि आता सगळेजण आईस्क्रीम खायला लागले. सगळ्यांचं असं झालंय जेवण आणि आता सगळेजण उठलेत.
शुक्रिया. हाय, बाय बाय.
प्लेन आलं तरी बी चालेल.
इकडे बघा Naina Ovhal बसलेले आहे.
सगळे खाण्यामध्ये व्यस्त आहेत.
आणि आम्ही <coughs> व्लॉगिंग करतो. व्लॉगरचे आयुष्य लय कठीण आहे. कोणतरी चेला पाहिजे ना व्हिडिओ काढायला.
इकडे नेल्स दाखवत सावित्री दीदी, स्नो- स्नेहा दीदी.
इथलेच असू द्या, गावचेच असू द्या, गावापासूनच शहर तयार होतंय. आता हे सगळेजण आईस्क्रीम खायला लागलेत.
अशी सेल्फी काढ ना सगळ्यांनी.
सेल्फी काढायची का? चला मग बाहेर काढूया. बास करा रे, चला पटापट, उशीर झालाय.
बापरे लय भारी झालाय अंदाज.
काय
थांबा. दे दे दे.
दाखव इकडं कोण उभा आहे, दाखव.
मग दे ना तुला.
घरात मरणाचा पसारा पडला.
धरा की तुला मस्त. बरं बंद
आखी
हातात जाय.
काय झालं? काय झालं डुगी?
बंद कर, बाय करा की.
बाय तर कर.
माऊ म्हण माऊ.
काकाला
Bye bye.
Bye डुगी,
दिदे फोन घेतला का?
जा घरी. मम्मीला सतवू नको हा? नाही सतवत ना? गाडी घेऊन जावा, मी जातो घरी.
काका उघड म्हणलं ना दार, मग तवा उघडायचं.
हा डुगीला हुशार झाला रे तू.
फोन कर चामाई का विचार.
तू विचार, मी आतमध्ये बसले आता. बघ पटकन, बघून ये पटकन जाऊन. राहायचा नाही तर.
आ
चला आता जेवण वगैरे झालं, चालू आहे आता घरी.
ए पटकन थांब.
आणि माझी आईस्क्रीम आणखीन खायची राहिली, मी खाल्ली नाही.
लागले.
स्वप्नीलसाठी पार्सल घेतले, तो नव्हता जेवायला, तो घरी गेला मगाशी एक दोन तासापूर्वी. तर आता चाललं आणि खूप जास्त असं थकलोय सुद्धा, दिवसभर इकडे जाऊ.
हा कोणच्या?
तर घराची पूजा वगैरे मस्त झाली, जेवण मस्त झालं आणि मस्तपैकी दिवस सुद्धा चांगला गेला. पण एकदम असं खूप जास्त असं थकवा आल्यासारखं झालंय. आणि रात्रीच्या वाजलेत आता बारा वाजून पाच दहा मिनटं झालेत आणि आता आम्ही घरी आलोय. तर आता जेवण वगैरे तर करून आलो, त्यासाठी काही नाही. आता मस्तपैकी आराम करतो. आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल तरीसुद्धा तुम्ही बघितला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कम आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.